नमस्कार, तुमच्या सर्वांसाठी परत एकदा नवीन एक स्त्री विशेष कथा घेऊन येत आहे. कथेचं नाव आहे सुख एका रात्रीचे. लेखक आहेत सुभाष हरावत. आपल्याच विचारांच्या तंद्रीत ती चालत होती. विचार करून डोकं फुटायची वेळ आली होती. मनाला कितीही सावरलं तरी विचारांची साखळी काही तुटत नव्हती. विचारांचं काय आहे, साधीशी फट मिळाली तरी मनात घुसून धुमाकूळ घालतात. इथे तर मनाचीच हजार शकले झालेली. आपली काहीही चुकी नसताना नशिबात आलेले भोग विचारशक्ती कुंठित करत होते. कुठे जायचे, काय करायचे असे प्रश्न जबडा वासलेल्या मगरीसारखे समोर उभे होते. त्या जाणीवेने जीवाचा थरकाप उडाला होता. जीवाची होणारी थरथर पायाला जाणवू लागली. तशी ती खाली एका दगडावर बसली. सूर्य केव्हाच मावळला होता. अंधारून आलं होतं. पूर्वेला क्षितिजावर पांढरी झालर पसरली होती. चंद्र उगवायची वेळ झाली होती. लांब दिसणारे गाव आता धूसर काळ्या रंगात रंगवल्यासारखं सपाट दिसू लागलं. दिवसा डोळ्यांना सुखावणारी हिरवी झाडं रात्रीच्या अंधारात वेडेवाकडे आकार घेऊन भिवू लागली होती. लांब काही ठिकाणी मिणमिणते दिवे दिसू लागले. दूरवरून कोल्हेकूई ऐकू येऊ लागली. त्या ओसाड रानावर गार वारा सुटला होता. गवत आणि खुरटी झुडपे त्या वाऱ्याच्या गतीवर संथपणे डुलत होती. थोडं लांब माळरान संपून उंच उंच दाट झाडांचं जंगल होतं. गूढ अशा त्या वातावरणाची आता तिला भीती वाटू लागली. त्या जंगलातून तालुक्याला जायला जवळचा रस्ता होता. पण एका एखाद्या स्त्रीने अशा वेळी या रस्त्याने जावं हे खचितच शक्य नव्हतं किंवा तितका धीटपणा एखाद्या स्त्रीमध्ये असणं कठीणच होतं. एखादं रानटी जनावर आलं तर? तिच्या मनात आलं आणि अंगावर भीतीचा काटा उभा राहिला. आपल्यासारखं बाई माणूस काय तोंड देईल त्या प्राण्याला? आणि जर एखादा पुरुष समोर आला तर? अशा सुनसान जागी तरण्याताठ्या बाईला बघून तो असा जाऊ देईल? या विचाराने तिच्या मनातील आधीची भीती जाऊन नवीन भीतीने घर केले. ती मनातून विलक्षण हादरली. गावातल्या पुरुषांच्या, तरणाटाठ्या मुलांच्या नजरा तिला त्या शांत, ओसाड, चिटपाखरू नसलेल्या माळरानावरही टोचू लागल्या. तसा तिच्या डोळ्यात रागाचा आगडोंब उसळला. नजरेसमोर सावत्या आला आणि दातोठ खात तिने शिव्यांची लाखोली वाहिली. आपली अशी दुर्गती होण्यास त्याचा पण हातभार लागलेला. आडदांड सावत्या. गावातल्या प्रत्येक बाईवर त्याची वाईट नजर. शरीराचा एक एक अवयव ओरबाडणारी हिडीस, दळभद्री वखवखलेली नजर. अंगावरच्या कपड्यांचाही आरपार जाणारी नजर. ती नजर, ते डोळे आठवून तिचं हृदय धडधडू लागलं. आता यावेळी येथे खरंच सावत्या आला तर? काही क्षणांसाठी तिचे विचार गोठले. थोडं दूर आज सकाळीच पेटवलेली चिता दिसत होती.
आता चिता विझली असली तरी निखारे धगधगत होते. मध्येच वाऱ्याने निखाऱ्यांवरून राख उडून ते अधिकच चमकत होते. आता आपण तेथूनच आलो हे आठवून तिचं हृदय थरथरलं. सावत्याची आठवण आणि ते धगधगते निखारे यांच्या एकत्रित परिणामाने विलक्षण भीती वाटून ती उठली आणि झपाझप पावलं टाकत जंगलाच्या दिशेने चालू लागली. सगळं मागे सोडलं असताना आता आपण घाबरायचे कारणच काय? आता पुढे आपण अजिबात घाबरायचं नाही, ती स्वतःला समजावत होती. पण स्वतःला कितीही धीर देण्याचा प्रयत्न केला तरी सत्य परिस्थिती नाकारता येत नव्हती. कोणत्या ना कोणत्या मार्गाने भीती मनात प्रवेश करत होती. मनावर ताबा करू पाहत होती, जसा दुर्दैवाने तिच्या नशिबावर ताबा केला होता. भीतीवर पण वरचढ ठरणारी एक गोष्ट होती, ते म्हणजे तिचे प्राक्तन, दुर्दैव आणि त्याबद्दल मनात येणारे विचार. हेच विचार तिच्या मनातल्या भीतीवर मात करत आणि मग सुरू होई भूतकाळ आणि वर्तमान काळाची लढाई. ती त्याच विचारचक्रात अडकून पावले टाकीत चालली होती. अगदी लहान असल्यापासूनचा संपूर्ण भूतकाळ तिच्या नजरेसमोर उभा राहिला. जन्माला आली तेव्हा बाप कोण ते तिच्या आईला पण माहीत नव्हते. आपला बाप कोण हे माहीत तर नव्हतंच, पण वर्षाची होते न होते आई पण सोडून गेली. एखाद्या गड्याचा हात पकडून दूर शहरात कुठे राहू लागली. तिच्या मामाने आपल्या बहिणीला पुन्हा आणण्याचा प्रयत्नही केला नाही. जमेल तसं आपल्या भाचीचं पालनपोषण केलं. ती लहान असेपर्यंत ठीक होतं, पण पंधरावं वर्ष संपलं आणि निसर्गाने त्याचं काम चोख बजवायला सुरुवात केली. निसर्गच तो, कितीही झाकला तरी दिसणारच. अवयवांना आलेले उभार, घोटीवपणा, वळण पन्नाशीला पोहोचलेल्या पुरुषालाही मागे वळून बघायला भाग पाडत होती. त्यात ती आई बापाविना पोर. सोळा सतराची होईपर्यंत गावात तरुण पोरांत चर्चा चर्चेचा विषय झालेली. मामीच्या या गोष्टी लक्षात आल्या तशा त्या नेहमीच त्रागा करू लागल्या. मामाच्या मागे भुणभुण लावू लागल्या. या मुलीच्या हातून काही बरं वाईट घडलं तर आपल्या मुलींचं कसं होईल, ही चिंता कदाचित मामींना भेडसावत असावी. शेवटी अठरावं सरता सरता मामाने आलेल्या पहिल्या स्थळाबरोबरच लग्न लावून दिलं. पण नशिबाचे भोग संपण्याचे नाव घेईनात. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी जयंताला म्हणजेच तिच्या नवऱ्याला मरण आलं. त्याला म्हणे फिट यायची. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी तो तालुक्याला गेला होता. लग्नानंतर घरात सत्यनारायण घालायचे ठरवले होते. लग्नात बराच खर्च झाला होता. शेवटी बँकेत असेल ती शिल्लक काढण्यासाठी आणि पूजेचे सामान आणण्यासाठी जयंताने स्वतः जायचं ठरवलं. सोबत सावत्या आणि इतर दोन सोबती घेऊन तो तालुक्याला गेला. पण परतताना घात झाला. मुख्य रस्त्यावरून गाव दीड मैलावर. मुख्य रस्त्यावरून पुढे गावात पायीच चालत यावं लागायचं. सामान घेऊन जयंत आणि त्याचे सोबती चालत येत असताना अचानक जयंता खाली कोसळला. दगडावर डोकं आपटलं. तालुक्याला पोहोचेपर्यंत सर्व संपलं होतं. घरात एकच हलकल्लोळ माजला होता. गावकरी यशवंताचे म्हणजे जय जयंताच्या वडिलांचे सांत्वन करत होते. बाया माणसांचा जयंताच्या आईला मिठी मारून आक्रोश चालू होता. तिची शुद्ध हरपली होती. काय चाललंय हे तिला कळतच नव्हतं. नजर शून्यात हरवली होती. दिवस कार्य आटपले होते. यशवंताचा एकुलता एक मुलगा असा लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी गेल्यामुळे अख्खा गाव हळहळत होता. जयंताच्या आईची अवस्था वाईट झाली होती. त्याहून वाईट अवस्था तिची झाली होती. पण तिची दखल घेणारं कुणीही नव्हतं. बिन आईबापाची पोर ती. मामाने वाढवलं आणि आलेल्या पहिल्या वराला देऊन टाकलं होतं. मामा मामी सोपस्कार पार पाडावे तसे मैतेला आले आणि निघूनही गेले. सांत्वनाचे दोन शब्द नाहीत की निरोपाचं भेटणं नाही. त्यांचं असं तुसडेपणाचं वागणं तिला बरंच काही सांगून गेलं. मामाच्या घराचे दरवाजे आपल्यासाठी बंद झालेत हे तिला कळून चुकलं होतं. तिचं विचारचक्र सुरू झालं. आपण अपेक्षा तरी का करावी? त्यांच्या परिस्थितीनुसार जेवढं जमलं तेवढं केलं आपल्यासाठी. आता पुढ्यात जे काही वाढून ठेवलंय ते आपल्यालाच भोगायचं आहे. तिने परिस्थितीशी लढण्याचा निर्णय घेतला. पण लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी आपल्या मुलाला मरण यावं हा धक्का जयंतच्या आईवडिलांना पचवता आला नाही. ते तिलाच दोष देऊ लागले. तिच्याच पायगुणाने घरावर ही आपत्ती कोसळली याबाबत ते ठाम होते. गावातही अशीच कुजबूज सुरू होती. बाई माणसं तिच्याशी जरा फटकूनच वागत. आपला नवरा आजारी पडला असता तर पुढचं संपूर्ण आयुष्य त्याची सेवा करण्यात घालवलं असतं. पण येथे काळाने अचानक घाला घातला होता. त्यातनं तिला सावरायलाही कुणीही नव्हतं. जे घडलं ते विधिलिखित होतं. त्याच्यात तिची चूक नव्हती. पण दोष तिच्याच माथी मारला गेला होता. तिला या सगळ्यांची भयंकर चीड येत असे आणि त्यात भर पडत होती सावत्याची. सावत्याचे नाव पुन्हा मनात येताच तिला मनस्वी भीती वाटली. सोबत तोंडात शिव्याही आल्याच. हा सावत्या दिसायला एखाद्या हिरोसारखा, राहणीमानही शहरी वाटावं असं. हातात पैसा नाही पण रुबाब भारी. हलकटच नाही तर महानीच म्हणावा असा माणूस. तालुक्यातील चार ओळखीमुळे हा पूर्ण गावास वेठीस धरतो. चार चौघात उठून दिसतो म्हणून कुणाचीही मुलगी सून याच्या बापाची जागीर झाली का? किती मुली याने बाटवल्या. तिने पुन्हा एकदा शिवी हासडली. काय भरोसा याचा की त्या दिवशी याने दगाफटका केला नाही आपल्या नवऱ्यासोबत. ते त्याचे मित्रही त्याच्यासारखेच. ते का खरं बोलतील? गावातही तशी कुजबूज होतच आहे. तो सावत्या तर आपल्यावर अक्षता पडल्या पडल्या जिबल्या चाटीत बघत होता. तेव्हाच आपल्याला त्याची नजर कळलेली. त्यानंतर बऱ्याच गोष्टीत तो पुढे पुढे करत होता. पण आपण ढुंकूनही पाहिले नाही त्याच्याकडे. कसा चवताळला होता तो. त्याचा पुरुषी अहंकार दुखावला गेला होता. हेच कारण तर नसेल ना आपल्या नवऱ्याला मारण्याचे? तिच्या मनात प्रश्न उभा राहिला आणि ती नखशिखांत हादरली. हे असंच घडलं असलं पाहिजे असं तिला प्रकर्षाने वाटू लागलं.
सावत्या विश्वास करण्यालायक नव्हताच. त्याच्या डोळ्यात ती खुनशी छटा तिला जाणवली होती. जयंताच्या मृत्यूनंतर त्याचा लाळघोटेपणा वाढला होता. आता तर विहिरीवर पाण्याला जाताना तो आपल्यावर पाळत ठेवतो. जाणून बुजून बोलायचा प्रयत्न करतो. आपण त्याला प्रतिसाद देत नाही, पण लोकांना चघळायला नवीन विषय मिळतो. याचमुळे आपले सासू सासरे आपल्याला घालून पाडून बोलतात. पन्नास पंचावन्न उंबरठ्यांच्या या गावात अफवा पसरायला कितीसा वेळ लागतो? आपण आताही एक विधवा म्हणून सुद्धा मानाने जगू शकलो असतो, पण आपली ही दुर्गती त्याच्यामुळेच झाली आहे. त्या दिवशी तर कहरच झाला. सरळ सरळ हात पकडला आणि म्हणाला, अगं तुला मिळवण्यासाठी मी काय केलं हे तुला ठाव तरी आहे का? एक रात्रीच्या सुखावर किती आयुष्य काढशील? एका रात्रीच्या सुखाची किंमत नेहमीच शरीर सुखासाठी हपापलेल्या सावत्याला काय कळणार? पण खरंच आपल्याला तो ते सुख मिळालं का? ती एकच रात्र. घरातील गर्दी गडबडीत आपल्याला तो अनुभव घेताच आला नाही. आता तीन महिने झाले लग्न होऊन आणि विधवा होऊनही. आपली पाटी अजूनही त्या बाबतीत कोरीच आहे आणि कोरीच राहील. आणि हे सावत्याला कळलं तर तो अजून चेकाळून उठेल. शेवटी अशा माणसांना करकरीत नोटेचं जास्त अप्रूप असतं, मग भलेही ती कोणत्याही किमतीची असेना. आपण अजून कोरीच आहोत या जाणीवेने ती लाजली. आपण पाहिलेली पहिल्या रात्रीची स्वप्न आठवून तिच्या गालावर लाली पसरली. गार वारा अंगाला स्पर्श करून गेला तसे तिचे मन मोहरून उठले. शरीरातून एक सुखद लहर दौडली. आपल्या नशिबी तेही सुख नसावं. काय हे दुर्दैव. पण खरंच आता एखादा पुरुष समोर आला तर आपण त्याला कितीसा विरोध करू शकतो? ती चालता चालता अचानक थांबली. चंद्र बराच वर आला होता. सगळीकडे शुभ्र प्रकाश पसरला होता. त्या प्रकाशात समोरील नागमोडी पायवाट जंगलात शिरताना दिसत होती. चंद्राचा प्रकाश पोचसो पोचस्तोवर दिसणारी वाट पुढे अंधाराने गिळल्यासारखी वाटत होती. ती भीत भीतच पुढे पावले टाकू लागली. उंचच उंच वाढलेल्या त्या झाडांच्या फांद्यातून खालच्या वाटेवर मंद चंद्रप्रकाश झिरपत होता. दाट झाडीतून वाहणाऱ्या वाऱ्याची विचित्र शीळ कानावर पडत होती. अंधुकशा उजेडात काही पावले पुढे चालल्यावर ती अचानक थांबली. समोरून एक पुरुषी आकृती चालत येताना दिसत होती. अशा वेळी कुणी या वाटेने येण्याची शक्यता नसली तरी काही धीट गडी माणसे शेवटची बस चुकली तर या वाटेने येत असत हे तिला ऐकून माहीत होते. काही वेळापूर्वी मनात उमटलेल्या त्या सुखद भावनेने पुन्हा उचल खाल्ली. समोरून एक पुरुष येतोय या जाणीवेने तिचं मन मोहरलं. संयम तुटत चालला. नाहीतरी हे शील राखून कोणासाठी ठेवायचे? आता उरलंच काय होतं आपल्या आयुष्यात?
तिची चाल बदलली. एखाद्या हरिणीच्या चालीने ती एक एक पाऊल पुढे टाकू लागली. तिच्या चालीत मादकता आली होती. त्या सुखासाठी तिचं शरीर आसुसलेलं होतं. समोरून येणाऱ्या व्यक्तीचा वेग वाढला. त्यानेही तिला पाहिलं असावं. काही क्षणातच तो तिच्याजवळ पोचला. झाडांच्या गर्दीतून खाली सांडणाऱ्या प्रकाशात तिला त्याचा चेहरा दिसला आणि ती दोन पावलं मागे सरकली. तो सावत्या होता. एवढा वेळ मनात त्याचीच प्रतिमा घोळवत असताना तोच अचानक समोर आला होता. ती काही क्षण त्याच्याकडे बघतच राहिली. आयतं सावज मिळालेल्या जिबल्या चाटणाऱ्या लांडग्यासारखा त्याचा चेहरा दिसत होता. त्याचा बाईलवेडा स्वभाव सोडला तर गडी चार माणसात उठून दिसणारा. कोणत्याही बाईची नजर काही क्षणांसाठी तरी त्याच्यावर स्थिरावत असे. त्याला याची जाणीव असावी. आपली ताकद तो ओळखून होता. म्हणूनच या बाबतीत त्याच्यात एक प्रकारचा बिनधास्तपणा आला होता. आताही एकटक बघणारी तिची नजर बघून त्याचा पुरुषी अहंकार सुखावला होता. त्याचं नाव आठवून आठवून शिव्या देणारी ती आता त्याच्या डोळ्यात हरवत चालली होती. त्याने दोन पावले पुढे टाकली. तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढलं. तशी एक शिरशिरी तिच्या अंगातून दौडली. अचानक मरणासन्न रोपाला पाणी मिळावं आणि ताजे तजा तवाने होऊन डोलू लागावं तसं तिच्या मनाला अनेक धुमारे फुटले. त्याचा गरम उच्छ्वास तिच्या चेहऱ्यावर आदळू लागला. तिची छाती तटतटली. अनुभवी सावत्याने ती खूण ओळखली. तिला रस्त्याच्या बाजूला खेचले. मला तुझं शरीर पाहिजे, ती कापऱ्या आवाजात म्हणाली. अगं शरीर काय, माझा जीवच हाजीर आहे राणी तुझ्यासाठी, त्याने घोगऱ्या आवाजात उत्तर दिलं. तो आता तिच्या अंगाला झुंबू लागला. प्रतिकार करण्यासारखं तिच्या शरीरात काही नव्हतं. तिच्यासाठी हे पहिल्या रात्रीचं सुख होतं आणि तो अनपेक्षितपणे मिळालेल्या सावजावर तुटून पडला होता. त्या गर्द काळोखात रातकिड्यांचा किर किर सोबत सुकलेल्या पानांची सळसळ आणि उन्मादात निघणारे उसासे यांचा आवाज बराच वेळ येत राहिला. काही वेळाने उन्मादाचे, वासनेचे ते वादळ शमले. कुठं निघालीस एवढ्या रात्री? तिच्याकडे पाठ करून कपडे सावरत त्याने विचारले. मामाकडे निघाले. शेवटचं भेटून घेते. येशील ना परत? कसं वाटलं आज? त्याने मस्करीच्या सुरात विचारले. कसं वाटलं? एका रात्रीचं सुख ते. तुम्हाला बी चांगलंच आठवण राहील की. बरंच काय केलं होतं ना मला मिळवण्यासाठी. तिचं ते उत्तर ऐकून तो थोडा दचकला. हिला कुणी सांगितलं तर नाही ना? त्याच्या मनात विचार येऊन गेला. पण माहीत पडलं असतं तर ती ही अशी माझ्यासोबत झोपली असती का? या विचाराने तो निर्धास्त झाला. त्याने मागे वळून पाहिलं, पण ती आपल्या रस्त्याला लागली होती. त्याने जास्त विचार न करता आपला रस्ता धरला. सावत्या मनातून खूप खुश झाला होता. त्याला आपल्या पौरुषत्वाचा अभिमान वाटला.
ती आता आपल्याला कधीच नकार देणार नाही याची त्याला खात्री झाली होती. आता पण ती आपल्या शरीरातच आहे असं त्याला जाणवू लागलं. आपल्या पौरुषत्वावर त्याला बराच विश्वास होता. शुभ्र चंद्रप्रकाश पसरलेल्या त्या माळरानावरून तो हवेतच तरंगल्यासारखा चालू लागला. दुरूनच त्याला चितेचे निखारे दिसले. एखादं म्हातारं गचकलं की काय गावात? पोचल्यावर चौकशी करायला लागल. मनातल्या मनात बोलून तो पुढं पावलं टाकू लागला. काही वेळातच तो गावात पोचला. सगळीकडे निजानीज झाली होती. रात्र बरीच झाली असावी. तो आपल्या घराकडे जाऊ लागला. इतक्यात त्याचा मित्र सखा घाईघाईत घरातून बाहेर पडताना दिसला. सावत्याने झपाझप पावलं उचलीत त्याला गाठलं. अरे सखा, रात्रीचं कुठं निघालास एवढ्या घाईत? सावत्याने त्याच्या मित्राला सखाला विचारलं. गावात मरण झालाय, जागावं लागल ना आज, आजची रात्र. तू होतास कुठं दोन दिवस? सखाने त्याला विचारलं. तालुक्याला गेलतो. आणि कुणाकडं जगायचं म्हणतो, एखादं म्हातारं गेलं की काय? सावत्याने त्याला पुन्हा विचारलं. अरे म्हातारं नाय र, तरणी ताठी जवान बाई गेली, सखा त्याला म्हणाला. काय म्हणतो, कोण गेली? त्याने विचारलं. यशवंताची सून, जयंताची बायको, सकाळी फास लावून घेतला तिनं घरात, सखाने त्याला सांगितलं. कानात जहाल विष ओतावं तसे सखाचे शब्द सावत्याच्या कानात शिरून मेंदूला धडकले. घनाचा घाव डोक्यात पडून मेंदूच्या चिंधड्या उडाल्यासारखी जाणीव त्याला झाली. अख्ख्या नसानसात विलक्षण भीती धावू लागली. कल्पनेपलीकडच्या वेगाने धावणाऱ्या त्या भीतीने त्याच्या हृदयाची धडधड वाढली. आपण हलतोय की जमीन हलतेय तेच त्याला कळेनासं झालं. काही वेळापूर्वी आपण जिच्यासोबत ती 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 गेली, ती सकाळीच गेलीय. खरं सांगतोय ना? कापऱ्या आवाजात त्याने पुन्हा सखाला विचारलं. अरे खरं तेच सांगतोय. आणि तू दणकट दगडावानी गडी, आवाज काय बायमाणसासारखा काढून राहिलाय? तालुक्याचं पाणी मानवलं नाही का सावत्या? सखा विचित्र नजरेने त्याच्याकडे बघत विचारलं. तू व्हय पुढं, मी आलोच. असं बोलून तो घराकडे चालू लागला. त्याची मती कुंठित कुंठित झाली होती.
ते क्षण त्याला पुन्हा आठवले. तिच्या शरीराचा थंडगार स्पर्श आठवून अंगावर काटा आला. तुझं शरीर हवंय मला. तिचे शब्द आठवले. तिच्या बोलण्याचा शब्दशः अर्थ आता त्याला समजू लागला. बरंच काय केलं होतं ना मला मिळवण्यासाठी, हेच ती म्हणाली होती. म्हणजे म्हणजे तिला सर्व कळलेलं होतं. त्याला आता घाम फुटला होता. तो नखशिखांत हादरला. त्याला आपला आवाज बदलल्याचं जाणवलं. तसेच आपली चालण्याची पद्धत पण बदलली आहे हे त्याच्या लक्षात आलं. त्याचे पाय अडखळायला लागले. हृदय छाती फाडून बाहेर येतंय की काय असं त्याला वाटू लागलं. संपूर्ण जग आपल्याभोवती फिरत आहे आणि आपण आता जमिनीवर पडणार आहोत याची त्याला जाणीव झाली. काही क्षण तो शांत उभा राहिला. अंगात, नसानसात, शरीराच्या अणुरेणूत काहीतरी विलक्षण भिनत चाललं आहे असं त्याला जाणवू लागलं, असं त्याला वाटू लागलं. काही क्षण गेले. आता तो सरळ उभा राहिला. समोरचं भिरभिरणारं जग आता स्थिर झालं होतं. शरीरात नवीन शक्ती संचारल्याचा त्याला भास झाला. त्याने मानेला एक नखरेल झटका दिला. मागून सखा आपल्याकडे बघत असणार हे जाणून तो स्वतःला सावरत घराच्या दिशेने चालू लागला. खांबावरल्या लाईटच्या पिवळसर उजेडात बाईसारखं ठुमकत चालणाऱ्या सावत्याकडे सखा कितीतरी वेळ विस्फारित नजरेने बघत होता. समाप्त. तर मित्रमैत्रिणींनो, आजची ही विलक्षण कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. कथा आवडली असेल तर कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आमचा कथालेखन चॅनेल आवडत असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर ऑलवर सेट करा, म्हणजेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे असेच नोटिफिकेशन लगेचच मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.